नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे आपली फवारणी. आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला म्हणजे व्हिडिओला हाईप करणं काही मात्र विसरू नका. चला तर चालू करूया आपल्या व्हिडिओला. MAUS 612 plot आहे. या प्लॉटमध्ये थोडीशी पांढरी माशी आली आहे शेतकरी मित्रांनो. पिवळा मोजाक आपल्याला काही झाडं दिसत आहे बघा, आणि बारीक अळी पण आहे. तर त्यासाठी आपण फवारणीला सुरुवात केलेली आहे शेतकरी मित्रांनो. वातावरण हे मोकळं आहे आणि जास्त ऊनही नाही आहे, तर फवारणीसाठी औषध आणलेले आहे शेतकरी मित्रांनो. पहा, हे बघा, प्रत्येक औषध वेगवेगळे केलेले आहे, फक्त एकच औषध आहे जे गॅस पॉयझन आणि आपलं इमेमॅक्टिन हे एकत्र केलेलं आहे. तर आपण औषध आणलेलं आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, सगळ्यात पहिले आहे शेतकरी मित्रांनो हे जोडिओ. हे बघा, हे जोडिओ आहे, बुरशीनाशक आहे शेतकरी मित्रांनो, चांगलं औषध आहे. आता आंतरप्रवाही हे बुरशीनाशक आहे, कारण की आता पाणीच पाणी आहे समोर, त्या कारणानं आपण बुरशीनाशक घेतलेलं आहे, जेणेकरून शेंगड शेंगसड झाली नाही पाहिजे. तर हे 16 लिटर पाण्यामध्ये 25 ml आहे शेतकरी मित्रांनो. तर हे पण आपण वेगळं मिक्स केलेलं आहे. तर दुसरा आहे शेतकरी मित्रांनो हमला. हे आहे गॅस पॉयझन, हे 35 ml आहे. याच्यामध्ये घटक आहे शेतकरी मित्रांनो क्लोरोफ्लायरिफॉक्स 50% EC, सायपरमिथेन आहे याच्यात 5 EC, हे कीटकनाशक आहे. आता काय आहे शेतकरी मित्रांनो, आपलं Soyabin वाढ झालेली आहे. आपण जे इमेमॅक्टिन घेतलेलं आहे याच्यामध्ये ते अडीसाठी आहे, हे अंदरपर्यंत जात नाही, वरवरच्याच अड्या मरते. त्या कारणाने आपण गॅस पॉयझनसाठी हे आणलेलं आहे, कारण की खालपर्यंतही खालच्याही अड्या मेल्या पाहिजे, त्याचा म्हणजे नायनाट झाला पाहिजे, त्यासाठी आपण हे गॅस पॉयझन हमला आणलेला आहे. हे आहे अडीनाशक शेतकरी मित्रांनो. याच्यात कीटकनाशक आहे इमेमॅक्टिन बोनझाईड आहे. हे बघा, हे दुसऱ्या कंपनीचं आहे सॉलसिक्टर. हे बघा, आपण मागं मिसाईल आणलं होतं इमेमॅक्टिन बोनझाईड, ते मिसाईल कंपनीचं होतं, हे दुसऱ्या कंपनीचं आणलेलं आहे. हे 30 ml आहे शेतकरी मित्रांनो, 16 लिटर पाण्यामध्ये. हमला आणि इमेमॅक्टिन बोनझाईड हे आपण एकत्र मिक्स केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि तिसरा आहे आपल्याजवळ पांढरी सफेद मक्कीसाठी आणलेला आहे आपण धनप्रीत कीटकनाशक आहे, हे आपण वेगळं मिक्स केलेलं आहे. बघा, कीटकनाशक वेगळं घेतलेलं आहे कारण की हे वेगळंच पाहिजे, मिक्स एकत्र करता येत नाही. हे स्पेशल आहे शेतकरी मित्रांनो. यानं कोणत्या म्हणजे यानं ही काही कवडी nashk मरतात, काही थ्रिप्स अंडी यांना पूर्ण यांनाही फायदा होतो बारीक कीटकाचा. जसं आपलं इमॅमॅक्टिन आहे, हमला आहे, हे तीनही एकसारखंच आहे, पण यांना पांढरी माशी मरते. ह्या दोन हमला नाही मरते पांढरी माशी, कीटकनाशक म्हणजे तीनही सारखेच कंटेन आहे, पण आपण वेगवेगळं आणलेलं आहे जेणेकरून लवकर प्रभावी झालं पाहिजे. आणि चौथा आहे शेतकरी मित्रांनो, पुडी आणली आहे पोटॅशची, कारण की आता काय आहे सगळीकडे म्हणजे पाणीच पाणी आहे, समोरही पाणी राहणार आहे, त्या कारणानं आपली शेंग लवकर भरावी. म्हणजे जर पाणीच पाणी राह तर शेंग भरणार नाही, कारण की दलदल होते. तर त्या कारणानं आपण हे समोरचं नैसर्गिक वातावरण पाहून आपण भरणीसाठी हे घेतलेलं आहे, नाहीतर आपल्याला काही आवश्यकता आहे नाही. म्हणजे सर्वांगीण विकास होतो याचा, झाडाचा, झाडाची वाढ होते, शेंगीचीही वाढ होते आणि शेंग लवकरात लवकर भरून येते. हे आता 48 ग्राम आहे, याच्यात 6 डबे होते एका पुडीमध्ये. तर असं आपण औषध आणलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आज फवारणी आहे, आज पहिला दिवस आहे, तुम्ही फवारणी करून घ्या. आणि आपले 3-4 दिवसात आपली पूर्ण आपलं 13 एकर Soyabin फवारून होऊन जाईल, कारण की आरामशीर फवारा लागते आणि सावकाश फवारा लागते, अंदर काहीच दिसत नाही शेतकरी मित्रांनो. आणि थोडंसं इकडलं Soyabin थोडी हाईट जास्त झालेली आहे, Soyabin झुकलेलं आहे. तर आपली हे दुसरी कीटकनाशकाची फवारणी आहे. तर असे कंटेन आणलेले आहे शेतकरी मित्रांनो आपण. तर तुम्ही ही फवारणी करा लवकरात लवकर, कारण की समोर पाणी आहे म्हणते. आणि भरणीसाठी पोटॅश हे नक्की आणा शेतकरी मित्रांनो. तर एक सांगतो, हे बुरशीनाशक आहे, स्पेशल बुरशीनाशक आहे हे. हे जे बुरशीनाशक आहे शेतकरी मित्रांनो जोडिओ, यांना कोणत्याच प्रकारची अळीचे अंडे, पांढरी माशी मरत नाही. हे फक्त बुरशीसाठी कार्य करते आणि चांगलं आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, आपल्याला मेन आहे बुरशीनाशक आणि पांढरी माशी. बाकीचं अळी तर नायनाट होईनच, काही कडी पाण्यानंही मरते पाणी आल्यानंतर, कारण की तिचं कार्यकाळ राहत नाही. तर अशी फवारणी आहे आपली शेतकरी मित्रांनो. तर आता फवारणीला सुरुवात करूया आपण. तुम्हीही फवारणी करा, कारण की आभाळ दुपारी पाण्याची येण्याची शक्यता आहे, तर आपली फवारणी झाली पाहिजे. तर अशी फवारणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. बघा सोयाबीनची जास्त हाईट आहे आणि सावकाश फवारणी पाहिजे, जेणेकरून आपल्याला तासही दिसले पाहिजे. हवा भरपूर आहे, पण फवारणी तर करावीच लागेल शेतकरी मित्रांनो, नाही का.
तर अशी सावकाश फवारणी करा जेणेकरून आपल्याला तासही दिसेल आणि आपल्याला चालता येईल. 5 तास घेतलेले आहे मी. हे बघा सावकाश, आणि कुठे कुठे कमी जास्त हाईट आहे बघा. आता समोर बघा किती Soyabin वाढलेलं आहे, खालचं काहीच नाही दिसत बघा. तर तुम्ही लवकरात लवकर फवारणी करून टाका, समोर पाणीच पाणी आहे म्हणते. तर चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, आता आपली फवारणी संपलेली आहे, अर्धवावर झालं फवारून. आणि आभाळ बा किती झाकून आलो, काय किट्टा आहे. शेवटला डब्बा अर्धा घंटा झाला फवारून झालेला आहे, अर्धा घंटा झाला. आता आपली फवारणी जमली शेतकरी मित्रांनो, कारण की वातावरणात थोडा सूर्यप्रकाश होता आणि हवा होती, पूर्ण ऑब्झर्व करून घेतलं फवारा. आता आपल्या Soyabin पिकावर पानावर कोणताच म्हणजे असं फवारणीचं औषध आहे नाही. आता आपली फवारणी जमली, आता पाणी का आला तरी काही फरक पडणार नाही शेतकरी मित्रांनो. तुमच्या इकडे आला आहे का असं आभाळ? नक्की कमेंट करा. दुपारचे 3 वाजलेले असेल आता. आपला फवारा 2:30 वाजताच झाला, शेवटचा डब्बा 2:30 वाजता खतम झाला आणि शेवटच्या डब्याला अर्धा घंटा झाला शेतकरी मित्रांनो. हे बघा फवारा झाला आपला. आता घराकडे निघालेलो आहोत शेतकरी मित्रांनो. हे बघा, तर उद्या पुन्हा अर्धवावर, आज झाले 15 डब्बे, उद्या 15 डब्बे, 5 एकर आहे तर 30 डब्बे आहे, म्हणजे 6 पंचे 30 एकरी 6 डब्बे आपल्याला मारायचे आहे शेतकरी मित्रांनो इथे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. विचारतो तुमच्या इकडं असं आभाळ झाकून आलेला आहे का, नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया, पण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.